सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. जिल्हा विशेष पोलीस पथकाने पाथर्डी शहरात 3 ठिकाणी मावा विक्रेत्यांवर कारवाई करत सुमारे 1,33,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी अभिजित लांडे व सुमित सानप यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अक्षय गणेश इधाटे व राहुल अर्जुन सानप फरार झाल्यात. दिनांक 11 जुलै रोजी सायंकाळी पाथर्डी शहरातील चिंचपूर रोडवरील अक्षय पान टपरी येथे अभिजित मिनीनाथ लांडे नावाच्या इसमाकडून मावा विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावर पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, उमेश खेडकर, मल्लिकार्जुन बनकर, दिगंबर कारखिले, शंकर चौधरी, अमोल कांबळे, सुनील पवार या पथकाने छापा टाकत कारवाई केली आहे. शहरातील गरज लक्षात घेऊन महायुती सरकारने वाढीव पाणी पुरवठा योजनेला मंजुरी दिली आहे. 178 कोटी रुपयांच्या निधीतून कार्यान्वित होणाऱ्या पाणी पुरवठा योजनेचं काम निश्चित वेळेत पूर्ण होण्याच्या दृष्टीने नियोजन करण्याबाबत जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सूचना दिल्यात. श्रीरामपूर पालिकेच्या वतीने विकसित करण्यात येत असलेल्या शहराच्या वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या कामाची पाहणी त्यांनी अधिकारी व पदाधिकाऱ्यांच्या समवेत केली आहे. राहता तालुक्यातील लोणी खुर्द गावात चिकन शॉप चालकाने कोंबडी कापून टाकलेल्या भांड्यात लघुशंका केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये पसरताच गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. आरोपीवर कारवाई करावी या मागणीसाठी अहिल्यानगर जिल्हा सकल हिंदू समाजाने गाव बंद आवाहन करीत शनिवारी विराट मोर्चा काढून पोलिसांना निवेदन दिलं. ओबीसी समाजाचे आरक्षण टिकविण्यासाठी समता परिषद ही सातत्याने या विषयावर काम करणार असून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं आहे. EWSच्या सवलतीचा त्यांना 10% मधील 8.5% लाभ मिळत आहे. आता ओबीसीच्या आरक्षणामध्ये त्यांच्या आरक्षणाचा विषय होऊ नये व ओबीसींवर गदा आणू नये असं स्पष्ट करत ओबीसी मधील मराठा आरक्षणाला समता परिषदेने कार्याध्यक्ष सदस्य माजी खासदार समीर भुजबळ यांनी विरोध दर्शवलाय. मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील 2 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली आहे. धरणात पाण्याची आवक कमी झाली आहे, त्यामुळे धरणाचे उघडलेले 11 दरवाजे हळूहळू बंद होण्याच्या मार्गावर आहेत. सध्या धरणातून 11 दरवाजांद्वारे मुळा नदीपात्रात 1000 क्युसेकने विसर्ग सुरू आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. तहसील कार्यालयाने अधिकच इतर व्यक्तींसाठी दिलेल्या उत्पन्नाच्या दाखल्याचा बारकोड वापरून दुसऱ्या व्यक्तीसाठी खोटा दाखला तयार करत शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी पिंपळवाडी ग्रामपंचायतीच्या ऑपरेटर विरुद्ध शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी राहता तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक रवींद्र नारायण देशमुख यांनी तक्रार दाखल केली आहे. अकोले गावातील गुनोरे पासून वीरगाव फाट्यापर्यंत निकृष्ट कामामुळे रस्त्यावर खड्डे पडून कडा खचल्या आहेत. नुकत्याच संततधार पावसाने या डांबरी रस्त्यावर चिखल माती साठवून वाहनांसाठी अपघाती परिस्थिती निर्माण झाली आहे. डागडुजीच्या नावाखाली ठेकेदाराने रस्त्याच्या कडेला मातीची भर घातली आहे. या निकृष्ट कामामुळे प्रवाशांना दिलासा मिळण्याऐवजी दुचाकीस्वार घसरून पडू लागल्यात. शेवगाव तालुक्यातील वालमटाकळी येथील श्री भगवान विद्यालय 2000-2001 या शैक्षणिक वर्षात 10वीत शिकत असलेल्या माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने तब्बल 24 वर्षानंतर एकत्र आले. या माजी विद्यार्थ्यांचा शनिवारी स्नेह मेळावा पार पडला. माजी विद्यार्थी अभिनाथ शिंदे यांनी मैत्रीचे नाते स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून अधिक वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं सांगून कार्यक्रमाची रूपरेखा स्पष्ट केली. अरणगाव येथील नियोजित असलेला बालविवाह उडान बालविवाह प्रतिबंधक प्रकल्प जामखेड पोलीस आणि ग्राम विकास अधिकाऱ्यांनी वेळेवर केलेल्या हस्तक्षेपामुळे यशस्वीरित्या थांबवण्यात आलाय. या घटनेमुळे एका अल्पवयीन मुलीचे भविष्य सुरक्षित झालं असून तिला कायद्याचं संरक्षण आणि पुढील शिक्षणाला बळ मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरणगावातील एका कुटुंबाने त्यांच्या अल्पवयीन मुलीचा विवाह निश्चित केला होता. या संभाव्य बालविवाहाची माहिती उडान हेल्पलाईनवर आलेल्या एका गोपनीय दूरध्वनीद्वारे समन्वयक प्रवीण कदम, योगेश अब्दुल्ले यांना मिळाली. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.